खंडेराव पाटील खेमनर माध्यमिक विद्यालयाचे वार्षिक स्नेह संमेलन व तसेच समाज प्रबोधनकार आदरणीय हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज इंदोरकर यांच्या अभिष्ट चिंतन कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आपल्या राज्याचे महिला बालविकास व ग्रामविकास मंत्री सन्माननीय नामदार पंकजाताई मुंडेताई, राज्याचे दुग्ध व पशुसंवर्धन मंत्री सन्माननीय नामदार महादेवजी जानकर साहेब, राज्याचे माजी महसूल मंत्री सन्माननीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब, माननीय आमदार स्नेहलता ताई कोल्हे, माजी खासदार सन्माननीय भाऊसाहेब पाटील वाकचौरे, सन्माननीय शनिभक्त सुखदेव महाराज, नगरपालिकेच्या नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, विखे पाटील कारखान्याचे उपाध्यक्ष सन्माननीय कैलासराव तांबे, सन्माननीय एकनाथराव पाटील नागरे, सन्माननीय दिलीपराव पाटील शिंदे, कृषी व पशुसंवर्धनचे सभापती माझे सहकारी अजय फटांगरे साहेब, मंचावरील सर्व उपस्थित मान्यवर, विद्यार्थी, ग्रामस्थ, पत्रकार बंधू भगिनींनो, बऱ्याच वेळापासून आपण या कार्यक्रमाची वाट बघत होतो. कार्यक्रमाला उशीर झालेला आहे, परंतु संत जे काही आपल्या राज्यामध्ये, राज्याच्या बाहेर जे काम करतात, कारण नगर जिल्हा ही संतांची भूमी आहे. अनेक मोठे मोठे संत होऊन आपल्या ह्या भागामध्ये होऊन गेलेले आहे आणि हे संतांचं बीज जे काही आपल्या भागामध्ये रुजवलं जातं, हे रुजवण्याचं काम आपले हरिभक्त परायण इंदोरीकर महाराज करत आहे. कारण इंदोरीकर महाराजांचं कीर्तन आता थोरात साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आज आपल्या ह्या कार्यक्रमाला गर्दी आहे, पण जर कीर्तन असतं तर निश्चितच आपली ही जागा आपल्याला कमी पडली असते. भवितव्याच्या दृष्टीने समाजामध्ये जे काही घडामोडी चालू असतात आणि जिल्हा परिषद म्हणजे काय, जिल्हा परिषदेचं निम्म काम आमचं हे संत मंडळी करत असतात. कारण वृक्षारोपण असेल, भ्रूणहत्या असेल, स्वच्छता अभियान असेल, हे सर्व कीर्तनाद्वारे त्यांचा जो प्रचार असतो, हे संपूर्ण शासनाचे कामं आमचे हे संत मंडळी करत असतात. आणि इंदोरकर महाराजांच्या संदर्भात जर बोलायचं म्हटलं तर आमच्याच कॉलेजचा माजी विद्यार्थी म्हणून पद्मश्रीचे जेव्हा कार्यक्रम होतात, पुरस्कार होतात, पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलांनी त्यांनी जो पुरस्कार दिलेला होता आणि त्या पुरस्कारामध्ये त्यांनी जे भाषण केलेलं होतं, वर्तमान काळामध्ये आपण काय केलं पाहिजे, संतांचे विचार तर रुजवलेच पाहिजे, पण एकत्र कुटुंब पद्धती असली पाहिजे, वृद्धांचं जे काही संगोपन असतं ते आपण केलं पाहिजे, आई वडिलांना आपण मान दिला पाहिजे, हे सांगण्याची गरज आता ह्या काळात का यावी, याचं प्रबोधन त्यांच्या वाणीतून होत असतं. एकत्र कुटुंब पद्धती असल्यावर माणसं जपण्याचं काम त्यांनी जे चालवलेलं आहे ते अत्यंत मोलाचं काम ते करत आहे. आणि संतच लोक जर एखादी आमची कोणती सभा असते राजकारण्यांची तर कधीही एवढे लोक आले नसते, परंतु संतांचं जे काम आहे हे एकत्र आणण्याचं काम, आपलं विचार देवाणघेवाण करण्याचं काम हे संत मंडळी करत असतात.
आज इंदोरीकर महाराजांचं जे काही कीर्तन आहे, राज्यामध्ये राज्याच्या बाहेर त्यांच्या तारखा बुक झालेल्या असतात. आणि असंच वर्तमान काळामध्ये लोकांनी कसं राहिलं पाहिजे, समाधान कशात मानलं पाहिजे. शेवटी दररोजचे 4-4 कीर्तन त्यांचे होत असतात. आणि हे कीर्तन करत असताना मी ताईंना विचारलं, शालिनी ताईंना, माझ्या नावकरींना, म्हटलं महाराज झोपतात कधी, त्यांना थोडं विश्रांती घ्यायला सांगा. शेवटी दररोज ओरडून ओरडून किती नाही म्हटलं तर माणसाची कॅपॅसिटी असते आणि असे चांगले विचार रुजवणाऱ्या माणसांची समाजाला गरज आहे. म्हणून आठवड्यातून कमीत कमी 4 कीर्तन त्यांनी घेतली पाहिजे, 2-3 दिवस त्यांनी विश्रांती घेतली पाहिजे. शेवटी आम्हाला जे काही कीर्तन ऐकत त्यांनी आम्हाला जे काही आनंद आम्हाला घेता येतो, परंतु स्वतःचा आनंद घेण्यासाठी सुद्धा विश्रांतीची गरज असते. इथून पुढच्याही काळामध्ये महाराजांनी आपले हे कार्यक्रम तर त्यांचे चालूच राहणार आहे, पण समाजामध्ये समाधान मिळवण्यासाठी आणि भावी पिढी चांगली घडवण्यासाठी आपले जे विचार आहे कानाकोपऱ्यापर्यंत नेण्यासाठी निश्चितच आपल्याला वेळ द्यावे आणि आपली शताब्दी साजरी करण्यासाठी आम्हाला परत हे व्यासपीठावर आम्ही सर्व मान्यवर आलेले आहोत, यांना येण्याचा एकदा परत योग यावा अशी साईचरणी प्रार्थना करते. विखे पाटील परिवाराच्या वतीने, अहमदनगर जिल्हा परिषदेच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देते. त्यांचं आरोग्य सुखदायी जावो अशी साईचरणी प्रार्थना करून माझे दोन.